नमस्कार. आज आपण शिक्षणाच्या दुनियेतल्या एका खूप मोठ्या बदलाविषयी बोलणार आहोत. म्हणजे पारंपरिक पद्धती, जिथे शिक्षक शिकवतात आणि विद्यार्थी ऐकतात, तिथून आपण आता अशा पद्धतीकडे वळतोय जिथे मुलांच्या गरजा आणि त्यांच्या आवडीनिवडींना जास्त महत्त्व दिलं जात आहे. यालाच बालकेंद्रित शिक्षण असं म्हणतात. बरं, मग चला सुरुवात करूया. सगळ्यात आधी हा प्रश्न येतो की शिक्षण पद्धतीत बदल करायची गरजच का पडली? म्हणजे जुन्या पद्धतीत असं नेमकं काय चुकत होतं की आपल्याला काहीतरी नवीन शोधायला लागलं? हे बघा, स्माईल फाउंडेशनच्या एका अहवालात एक वाक्य आहे जे अगदी बरोबर या समस्येवर बोट ठेवतं. ते म्हणतात, शिकवण्याच्या पारंपरिक पद्धतींमधून अनेकदा अपेक्षित परिणाम मिळत नाहीत. आता हे वाक्य ऐकायला खूप साधं वाटतं, पण खरं तर हे खूप महत्त्वाचं आहे आणि ह्याच वाक्यावर हा संपूर्ण बदल आधारलेला आहे. तर मग नेमक्या काय अडचणी होत्या या पारंपरिक पद्धतीत? एकतर विद्यार्थ्यांचा अभ्यासातला इंटरेस्टच निघून जातो. मग गृहपाठाचं ओझं इतकं वाढतं की विचारू नका. आणि याचा परिणाम काय, तर विद्यार्थी आणि शिक्षक दोघांच्याही मानसिक आरोग्यावर ताण येतो. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे भर हा विषय समजून घेण्यावर नसतोच, तो असतो फक्त पाठांतरावर, म्हणजे घोकंपट्टीवर. आणि मग वर्गात विद्यार्थी काय करतात? फक्त शांतपणे ऐकत बसतात, म्हणजे पॅसिव्ह लिसनर्स बनून राहतात. आणि याच सगळ्या समस्यांवर एक उपाय म्हणून समोर आली एक नवीन विचारसरणी, बाल केंद्रित शिक्षण. आणि हे लक्षात घ्या, ही फक्त एक नवीन शिकवण्याची पद्धत नाहीये, तर शिक्षणाकडे बघण्याचा एक पूर्णपणे वेगळा अँगल आहे, एक नवीन दृष्टिकोन आहे. बरं, मग हे बालकेंद्रित शिक्षण म्हणजे नेमकं आहे तरी काय? सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर ही अशी सिस्टीम आहे जिथे सगळा फोकस विद्यार्थ्यावर असतो. तोच लर्निंग प्रोसेसच्या केंद्रस्थानी असतो. म्हणजे शिक्षण प्रत्येक मुलाची शिकण्याची स्पीड, त्याच्या गरजा आणि त्याला कशात इंटरेस्ट आहे हे बघून डिझाईन केलं जातं. आणि यामुळे होतं काय की मुलं फक्त माहिती घेत नाहीत, तर ते शिकण्याच्या प्रोसेसमध्ये ॲक्टिव्हली भाग घेतात, जबाबदारीने भाग घेतात. आता गंमत अशी आहे की ही कल्पना काही आजकालची नाहीये. याची मुळं खूप खोलवर आहेत शिक्षण क्षेत्रातल्या मोठ्या विचारवंतांच्या कामात. उदाहरणार्थ, विसाव्या शतकाच्या सुरुवातीला जॉन ड्युई म्हणाले की मुलं अनुभवातून शिकतात, लर्निंग बाय डुईंगवर त्यांनी भर दिला. मग आले जीन पियाजे आणि लेव वायगॉट्स्की. त्यांनी मुलांच्या बौद्धिक विकासाच्या स्टेप्स आणि सामाजिक वातावरणातून शिकण्याचं महत्त्व सांगितलं. आणि हो, मारिया मॉन्टेसरी यांना तर विसरून चालणारच नाही. त्यांनी तर मुलांचं स्वातंत्र्य आणि त्यांची निवड यावर आधारित एक पूर्ण शिक्षण पद्धतीच तयार केली. तर सांगायचा मुद्दा हा की ही एक खूप विचार करून हळूहळू विकसित झालेली संकल्पना आहे. चला, पारंपरिक वर्गाचं चित्र डोळ्यासमोर आणूया. कसं असतं तिथे? सगळा फोकस असतो शिक्षकांवर, ते माहिती देतात आणि विद्यार्थी ते फक्त शांतपणे ऐकतात. सगळा खेळ असतो पाठांतराचा.
पण बालकेंद्रित वर्गात मात्र चित्र अगदी उलट असतं. इथे सगळं लक्ष विद्यार्थ्यांच्या सहभागावर आणि ते स्वतः काय शोध लावतात यावर असतं. निर्णय घेण्यामध्ये त्यांचा सहभाग असतो, ते ॲक्टिव्हली भाग घेतात आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या आवडीच्या गोष्टींना ते अभ्यासाशी, नवीन कौशल्यांशी जोडतात. हाच तो खरा बदल आहे. बरं, मग ह्या मॉडेलचा सगळ्यात मोठा फायदा काय आहे? हे फक्त पाठांतर किंवा चांगले मार्क मिळवण्यापुरतं मर्यादित नाहीये. याचा खरा उद्देश आहे मुलांचा सर्वांगीण विकास करणं. आता सर्वांगीण विकास म्हणजे काय? तर विद्यांचल स्कूलच्या मते याचे चार मुख्य भाग आहेत. पहिला आहे मानसिक विकास, म्हणजे लॉजिकल थिंकिंग आणि प्रॉब्लेम सॉल्व्हिंगची क्षमता वाढवणं. दुसरा आहे सामाजिक विकास, एकमेकांशी बोलून, मिळून मिसळून सहानुभूती आणि सहकार्य शिकणं. तिसरा शारीरिक विकास, जो खेळ आणि कलेतून होतो. आणि चौथा भावनिक विकास, म्हणजे आपल्या भावना ओळखणं आणि त्या कंट्रोल करायला शिकणं. आणि या चारही विकासाला गती देणारं, चालना देणारं एक पॉवरफुल इंजिन आहे आणि ते म्हणजे खेळ. हे लक्षात घ्यायला हवं की बालकेंद्रित शिक्षण पद्धतीत खेळ म्हणजे फक्त टाइमपास किंवा मनोरंजन नाही, तर ती शिकण्याची आणि विकासाची एक खूप खूप महत्त्वाची प्रक्रिया मानली जाते. त्यामुळे मुद्दा हाच आहे की खेळ ही एक मुख्य शिकवण्याची पद्धत आहे. यातून लहान मुलांचा विकास आणि शिकण्याची प्रोसेस सोपी होते. हे फक्त खेळणं नाही, हे आहे खेळातून शिकणं. संशोधक सांगतायत की या खेळातून शिकण्याचे तीन महत्त्वाचे भाग आहेत. पहिला आहे निवड, म्हणजे मुलांना ठरवू दिलं जातं की त्यांना काय करायचं आहे आणि कसं करायचं आहे. दुसरा भाग आहे कुतूहल किंवा वंडर, म्हणजे मुलं सतत काहीतरी शोधत राहतात, वेगवेगळे प्रयोग करतात, गोष्टींचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करतात. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे आनंद, काहीतरी नवीन शोधल्याचा किंवा एखादी गोष्ट जमल्याचा जो आनंद असतो तो. तर मग या खेळातून मुलांना मिळतं तरी काय? बरंच काही. क्रिटिकल थिंकिंग स्किल्स वाढतात, प्रॉब्लेम सॉल्व्हिंगची सवय लागते, स्मरणशक्ती चांगली होते. एवढंच नाही तर एकमेकांशी कसं बोलायचं, मिळून काम कसं करायचं हे शिकतात, सेल्फ कंट्रोल आणि नियम पाळायला शिकतात आणि हो, त्यांची कल्पनाशक्तीसुद्धा वाढते. पण थांबा, याचा विचार फक्त वर्गापुरता करून चालणार नाही. या सगळ्याचा लाँग टर्म परिणाम काय होतो? हे जे वर्गातले अनुभव आहेत ते पुढे जाऊन भविष्यातले मोठे विचारवंत कसे घडवतात हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. कारण याचा परिणाम फक्त त्या एका मुलावर नाही, तर पूर्ण समाजावर होतो. या शिक्षण पद्धतीचा मूळ उद्देशच हा आहे की मुलांमध्ये एक आपलेपणाची भावना यावी, त्यांना त्यांच्या आयुष्याचा एक उद्देश सापडावा आणि ते स्वतःच्या निर्णयांची जबाबदारी घ्यायला शिकले पाहिजेत. कारण जेव्हा शिकणं अर्थपूर्ण वाटतं ना, तेव्हा शिकण्याची खरी प्रेरणा आतून येते, कोणाला सांगावं लागत नाही. आणि पुन्हा एकदा स्माईल फाउंडेशनचं एक वाक्य या सगळ्याचं सार अगदी अचूकपणे सांगतं. ते म्हणतात की शिकण्याची ही शैली हळूहळू स्वतंत्र विचारवंत घडवते, ज्यांच्याकडे आयुष्यभर शिकण्यासाठी आवश्यक असलेली साधने असतात. किती महत्त्वाचं वाक्य आहे हे. आणि जाता जाता एक प्रश्न ज्यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा. जर शिक्षण खरोखरच मुलांच्या गरजेनुसार, त्यांच्या आवडीनुसार घडवलं गेलं, तर आपल्या शिक्षण व्यवस्थेचं भविष्य कसं दिसेल? विचार करा, याचे परिणाम किती दूरगामी असू शकतात.